मंडळी, ज्योतिषशास्त्रात राशींना विशेष महत्त्व आहे. कुंडली व्यतिरिक्त राशीचक्र, चिन्ह, व्यक्तीचं व्यक्तिमत्व, स्वभाव, वर्तमानाबद्दल माहिती देतात. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींची लोकं खूप प्रामाणिक आणि मेहनती असतात. याशिवाय काही राशींची लोकं जन्मापासून भाग्यवान असतात. ज्योतिषशास्त्र सांगतं अशा 5 राशींचा उल्लेख आहे ज्या राशींच्या मुली खूप भाग्यवान मानलं जातं. असं म्हणतात की अशा राशीच्या मुली जन्मापासून भाग्यवान असतात. या राशीच्या मुली वडील आणि कुटुंबासाठी खूप भाग्यवान असतात. तिला लक्ष्मीचं वास्तविक रूप मानलं जातं. या मुली ज्या घरात जातात तिथलं कुटुंब समृद्ध होतं, गरिबीचे दिवस संपतात. अशा मुली बुद्धिमान आणि कुटुंब हाताळण्यात सक्षम असतात. एवढंच नाही तर या राशीच्या मुलींचं ज्या घरात लग्न होतं त्या घरात धनसंपत्तीची कमतरता कधीच येत नाही. त्यानुसार जाणून घेऊया कोणत्या राशीच्या मुली भाग्यवान असतात, ज्या लग्नानंतर राणीसारखं आयुष्य जगतात. यासह या मुली करिअरमध्ये खूप प्रगती करतात. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. सर्वात पहिली आहे मेष राशी. ही मंगळाची राशी आहे. या राशीच्या मुली भाग्यवान आणि मेहनती असतात. या राशीच्या मुली जे काही काम हाती घेतात ते शेवटपर्यंत करूनच सोडतात. हे कुठेही गेलं तर या लोकांना पैशाची आणि धान्याची कमतरता नसते. त्यांना समाजात आणि कुटुंबात खूप मान सन्मान मिळतो. हट्टी आणि रागावणं ही त्यांची कमजोरी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या मुली खूप हुशार आणि वर्चस्व गाजवणाऱ्या असतात. लग्नानंतर या मुली पतीला आपल्या ताब्यात ठेवतात. या मुली खूप सुंदर असतात, म्हणूनच लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. बहुतेक प्रकरणांनुसार या मुली प्रेमविवाह करतात आणि सासरी एखाद्या राणीप्रमाणे राहतात. दुसरी भाग्यवान राशी आहे वृषभ राशी. ही शुक्राची राशी आहे. ही राशी खूप जबाबदार आणि संवेदनशील आहे. यामुळेच ती आपल्या कुटुंबाला प्राधान्य देते. मेहनत करण्यात मागे राहत नाही. त्यांच्या मेहनतीमुळं आणि नशिबामुळं कुटुंबात सुख शांती नांदते. त्यांच्यावर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादामुळं ते कुटुंबासाठी भाग्यवान आहेत. जर तुम्ही या राशीच्या मुलीशी लग्न केलं तर तुम्हाला लवकरच यश मिळेल. या मुली पतीच्या कामाला पूर्ण साथ देऊन स्वप्न साकार करण्यात मदत करतात. त्यामुळे या मुलींना त्यांच्या पतीकडूनही खूप प्रेम मिळतं. तिसरी भाग्यवान राशी आहे मिथुन राशी. या राशीच्या मुली खूप हुशार असतात, कारण ही राशी बुधाची राशी आहे. ते आपल्या बुद्धीनं आणि शक्तीनं कुटुंबातील दुःख दूर करते. त्यांच्या उपस्थितीमुळं घरातील सदस्यांचा आदर वाढतच जातो. त्यांना भौतिक सुखसोयी आनंदी अगदी सहज मिळतात. ते आपली उद्दिष्ट पूर्ण करण्यात पटाईत असते, त्यामुळंच उच्च स्थान निर्माण करतात. कितीही संकट आली तरी लढण्याची त्यांच्यामध्ये ताकद असते. याशिवाय मिथुन राशीच्या मुलींचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला असतो, त्यामुळं त्यांचा सहवास सगळ्यांना हवा हवासा वाटतो.
चौथी भाग्यवान राशी आहे कर्क राशी. या राशीच्या मुली अतिशय संवेदनशील, भावनिक आणि भाग्यवान असतात. त्यामुळेच ते आपल्या कुटुंबाला आनंदी ठेवण्यात माहीर आहेत. त्यांना सहज सन्मान मिळतो. समजून घ्या की ज्या घरात तिचा जन्म होतो त्या कुटुंबाचं भाग्य खुलतं आणि त्यांची आर्थिक स्थिती हळूहळू सुधारू लागते. कर्क राशीच्या मुली आपल्या मनमिळाऊ स्वभावानं जोडीदाराचं मन जिंकतात. त्यांच्यात एक प्रकारचं आकर्षण असतं, त्यामुळं कुणीही त्यांच्यासाठी वेडं होतं. याशिवाय या राशीच्या मुली हे नातं अगदी प्रामाणिकपणे निभावतात. जो त्यांच्यासोबत लग्न करतो त्याचं नशीब खूप चमकतं. त्यांच्या पतीला त्यांचा धनलाभ होतो. पाचवी भाग्यवान राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या मुली खूप हुशार, धैर्यवान आणि भाग्यवान असतात. या राशीच्या मुलीनं जिथं राहतात तिथं कधीही पैशाची आणि धान्याची कमतरता नसते. वडिलांसाठी हे खूप भाग्यवान असतात. यामुळं वडिलांची कार्यक्षेत्रात प्रगती होत राहते. या राशीच्या मुलींमध्ये खूप कौशल्य असतं, ज्यामुळं त्या पैसे कमवण्यात मागे राहत नाहीत. सिंह राशीच्या मुली बुद्धिमान असतात. या राशीच्या मुली त्यांच्या गोड स्वभावामुळं सर्वांचा आदर करतात. या राशीच्या मुलींवर सूर्याची विशेष कृपा राहते, त्यामुळे या राशीच्या मुली भाग्यवान असतात. यांच्या पतीसाठी त्या लकी ठरतात. तर या काही राशी आहेत ज्या राशीच्या मुली त्यांच्या आयुष्यामध्ये खूप आनंदी असतात आणि ज्या सासरी त्या जातात, लग्न होऊन ज्या घरी जातात त्या घराचंही ते नंदनवन करतात आणि त्यांच्या घरच्यांनाही त्या सुखी ठेवतात.